पोपट बबन गोरडे यांचं म्हणणं काय आहे, कारण की हे जे शेतकरी आहे यांचा आरोप असा आहे की पोपट बबन गोरडे किंवा त्यांचे काही हे असतील नातेवाईक, त्यांनी या गटाची सरकारी मोजणी मागवली आणि सरकारी मोजणी ही मॅनेज केली. त्यांचा म्हणजे हे जे कंपाऊंड पाठीमागं जर आपण बघतोय, हे कंपाऊंड तसं पाहिलं तर हे गौरीहर यांच्या जागेत आहे, परंतु यांनी सरकारी मोजणी अशी चुकीची दाखवून हे कंपाऊंड त्यांच्या जागेत दाखवलंच, प्लस हा जो या ठिकाणी रस्ता आहे हा देखील पूर्णपणे आमच्याच जागेत आहे असं दाखवलं, असं त्या शेतकऱ्याने आरोप केला. तर त्यामुळं आपण नक्की दुसरी बाजू काय आहे, पोपट बबन गोरडे यांचं नक्की यावर म्हणणं काय आहे, याचा आरोप काय आहे, याच्यावर खुलासा काय आहे नक्की, हे करण्यासाठी त्यांच्या घरी याच ठिकाणी आहोत. आपल्या पाठीमागे ते आहेत कुटुंबीय, त्यांना आपण रिक्वेस्ट केली होती की बाबा तुम्ही रस्ता या ठिकाणी होऊ देत नाही, तुमचं कंपाऊंड रस्त्यामध्ये येतंय, तुम्ही करून देत नाही असं त्या लोकांचं म्हणणं आहे, तुम्ही काय बोलणार? तर त्या बाबांनी असं सांगितलं का आम्ही काय आता काय उत्तर देणार नाही, परंतु आम्ही आमची मोजणी सरकारी पातळीवर केलेली आहे व योग्य ती मोजणी झालेली आहे. हा जो रस्ता आहे हा पूर्णपणे आमच्या जागेमध्ये आहे, हे मोजणीमध्ये ते दिसलेलं आहे, परंतु आम्ही कॅमेरा पुढं कोणतंही भाष्य करणार नाही. त्यामुळं आपण त्यांची बाजू इच्छा असून देखील त्यांना रिक्वेस्ट केली, परंतु ते कॅमेरासमोर बोलायला नकार देत आहेत. तर ही नक्की काय आहे मोजणी जर यांची जर केली होती पोपट बबन गोरडे यांनी, तर यांनी देखील मोजणी का केली नाही, हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. आणि जर यामध्ये भूमी अभिलेख विभागाने इतका मोठा 1.5 कोटीचा रस्ता होतोय, तहसीलदारांनी याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि भूमी अभिलेख विभागाने पुन्हा एकदा गौरीहर किंवा हे असतील यांचे समन्वय साधून या दोघा गटांची एक मोजणी, संयुक्त मोजणी करायला पाहिजे आणि त्याच्यामधून जो मध्यम मार्ग आहे त्या ठिकाणावरून हा रस्ता केला पाहिजे. काय काय मोजण्या 2 दिवसामध्ये देखील होतात. तर लोकप्रतिनिधींनी, या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत, वरिष्ठ जे अधिकारी आहेत त्यांनी देखील लक्ष घालावं आणि हा शेकडो लोकांना हा त्रास होतोय. आता ते लोक म्हणतात की आम्हाला आता रस्ता देत नाही, त्यामुळे आम्ही रस्ता उखडून टाकणार. उखडून टाकल्यानंतर हा अजून प्रश्न सॉल्व्ह होण्याऐवजी भडकणार आहे आणि मग ह्या लोकांनी जायचं कुठं, कुठून जायचं, हा देखील प्रश्न या निमित्ताने समोर होणार आहे. दोन्हीही कुटुंबांनी संयुक्त मोजणी आणि वरिष्ठ अधिकारी यामध्ये दखल घालून या दोन कुटुंबाची मीटिंग लावून याच्यामध्ये संयुक्त मोजणी करून हा मध्यम मार्ग काढणं गरजेचं आहे. जे गौरीहर गोरडे आहेत त्यांचं देखील म्हणणं काय आहे ते देखील जाणून घेण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. JUNNAR TIMES, Shingve.